नमस्कार मंडळी, Pranita's recipes and home making या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी मार्केटमध्ये गेलेले, तर तिथून मी हल्दीरामचा lite chiwda आणलेला. तर आम्हाला त्याची टेस्ट खूप जास्त आवडली. तर चला म्हटलं तसाच chiwda आपण घरी ट्राय करू. तर त्यासाठी मी दगडी पोहे घेतलेले आहे, छानपैकी वाळवून घेतलेले आहेत ते एखाद दिवस, एखादं ऊन तुम्ही त्याला दाखवा. आणि कढईत तेल तापवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये छानपैकी शेंगदाणे मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळलेले आहेत. मी फर्स्ट टाईम ट्राय करते म्हणून मला हे कळलं नाही की तुम्ही त्यासाठी मोठी कढई घ्या, कारण आपण पोहे त्याच्यामध्ये टाकतो आणि ते तळून एकदम फुगून बाहेर येतात. तर मी थोडेसे पोहे टाकलेले आहे, थोडे थोडे करून, आणि थोडे लाल होईपर्यंत मी छानपैकी तळलेले आहे. पोहे तळण्यासाठी तुम्ही तेल एकदम जास्त तापवा, म्हणजे एकदम कडक तेलामध्ये तुम्ही ते पोहे तळा, नाहीतर ते खालीच जमा होऊन राहतात. आणि त्यासाठी थोडीशी मोठी कढई यूज केली तर एकदम चांगलं. तर एका चाळणीमध्ये मी छानपैकी ते तळलेले पोहे टाकून घेतलेले आहे, कारण त्याच्यामध्ये तेल असतं, ते खाली झरून जातं. मग त्या चाळणीच्या खाली तुम्ही ताट ठेवलं तरी चालेल. आणि ते सगळं पोहे वगैरे मी मस्त एका मोठ्या टबमध्ये मिक्स करायला टाकून घेतलं. एकीकडे तेलामध्ये मी मिरच्या तळून घेतलेल्या आहे छानपैकी, एक थोड्याशा लाल होईपर्यंत त्या तळा, म्हणजे त्याचं मस्त त्याची चव उतरते. आणि त्याच्यामध्येच थोडी कोथिंबीर मी कट न करता तशीच व्यवस्थितपैकी तळून घेतलेली आहे. मग त्याच्यानंतर आपण ती थोडीशी हाताने कुचकरून त्या चिवड्यामध्ये टाकणार आहे. नक्की माझ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करत जा आणि कमेंटमध्ये मला सांगत जा की कशा होत आहे तुमच्या रेसिपीज, आणि काही सजेशन्स असले तेही मला सांगत जा. तर आमच्या एका मॅमने मला छानपैकी सजेशन दिलेले आहेत काही, तर मी ते नक्की फॉलो करणार आहे. तर चला आता या चिवड्यामध्ये आपण छानपैकी पिठी साखर घालूया. मला थोडासा गोड chiwda आवडतो, तर मी थोडीशी जास्त पिठी साखर घातलेली आहे, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये घाला. तर त्याच्यामध्ये मिरची छानपैकी कोथिंबीर कुचकरून त्याच्यामध्ये घालूया आणि चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये घालूया. मीठ थोडंसं कमी घाला, कारण की आपण lite chiwda बनवतोय आणि ते थोडासा गोडच असतो. आणि छानपैकी ते मिक्स करून घ्या आणि एकदम भारी असा chiwda तयार आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि एकदा खाऊन बघा, खूप जास्त चविष्ट झालेला आहे chiwda. लहान मुलांना हे खूप आवडतो. माझ्या मुलीला इतका आवडला ना, ती म्हणजे मन भरून खातीये आणि मी नक्की परत पण करणार आहे. तर मस्त चिवड्याचा आस्वाद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.